काही जणांचं काम स्थिर आहे, आमचं काम अस्थिर आहे. आम्ही म्हणजे आज हा सेट आहे, उद्या ते थिएटर आहे किंवा असं आहे.
हो. बरोबर आहे. हो.
मग अशा वेळेला तिथे तुम्ही तुमच्यापुरतं काय वास्तुशास्त्र वापरून तुम्ही तुमचं कार्य सिद्धीस नेण्यासाठी किंवा तुमचं कार्य चांगलं व्हावं यासाठी प्रयत्न करू शकता?
हां. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ऑफिसची वास्तू पाहताना हा जो पूर्व पश्चिम उत्तर दक्षिणेचा जो भाग आहे तो तर महत्त्वाचा आहेच, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचं जे ऑफिस आहे ते प्रकाशमय असलं पाहिजे.
हम्म.
आपण पाहतो की हल्ली बिल्डिंगला लागून बिल्डिंगी असतात आणि पलीकडची भिंत, घरात पूर्ण अंधार असतो त्या वास्तूमध्ये, आणि मग आत आल्यानंतर तुम्ही अशा ना अननॅचरल लाईट लावून तुम्ही किती वेळ त्याला जिवंत करण्याचा प्रयत्न करणार आहे. म्हणून घेतानाच तुम्ही जर ऑफिस थोडंसं हवेशीर घेतलं, मुंबईसारख्या ठिकाणी हे शक्य नाही, पण तरीसुद्धा मुंबईसारख्या ठिकाणी इतकंही कंजस्टेड नसतं ना, थोडाफार तरी उजेड पाहिजे. कुठंच तुमच्याकडे खिडकी नाही, उजेड तर असं नको. नॅचरल लाईट यायला संधी हवी. त्याच्यानंतर तुमच्या टेबल खुर्च्या बनवताना काळजी घ्यायला हवी. बसताना तुमचं तोंड शक्यतो प्रमुख माणसाचं उत्तर किंवा पूर्वेला असावं किंवा पश्चिमेला असावं. दक्षिणेला तोंड करून शक्यतो कर्त्या व्यक्तीने, एच आर डिपार्टमेंटने बसू नये, अकाउंट डिपार्टमेंटने बसू नये. बाकी तुम्ही दरवाजा कसाही असला तरी चालेल. आता बऱ्याचदा ऑफिसच्या बाबतीत काय होतं तुला सांगतो की दक्षिणाभिमुख ऑफिस नको असं म्हटलं जातं, पण तुला माहिती आहे का की जर दक्षिणाभिमुख ऑफिस आहे पण या दक्षिणेकडनं फक्त एवढी एकच एंट्री आहे आणि आत आल्यानंतर पश्चिमेला मोठी खिडकी आहे, उत्तरेलाही मोठी खिडकी आहे आणि पूर्वेलाही मोठी खिडकी आहे. याचा अर्थ हे ऑफिस जरी दक्षिणाभिमुख असलं तरी याला पश्चिम, उत्तर आणि पूर्वेकडची सगळी एनर्जी आत येते.
हम्म.
म्हणजे सकाळी सूर्य उगवला तर हा पार त्या कोपऱ्यापर्यंत, उत्तरेचा ध्रुवतारा पार इथपर्यंत आणि मावळतीचा सूर्य इथपर्यंत आणि हवा जर इथपर्यंत येते तर पंचमहाभूतातली बहुतांशी तत्व तुमच्या वास्तूमध्ये साऊथ फेसिंग असली तरी येतात.
बरोबर.
आणि म्हणून ही वास्तू साऊथ फेसिंग जरी असली तरी प्रमाण याचं उत्तर, पूर्व आणि पश्चिमेचं ओपन आहे, म्हणून ही वास्तू फायदेशीर आहे. म्हणजे माझ्या स्वतःच्या वास्तू जर तू बघशील तर लोक मला म्हणतात, अहो गुरुजी तुमची दक्षिणाभिमुख वास्तू आहे. अरे हो, पण माझी पूर्व, माझी पश्चिम आणि माझी उत्तर ही मोठ्या प्रमाणात उघडी आहे. म्हणजे जर खूप असा पाऊस आला असं धर, आणि एक छोटंसं आपण प्रतिकृती तयार करू, इथे एक छोटासा दरवाजा करू, हे ओपन ठेवू, हे ओपन ठेवू, हे ओपन ठेवू, जोरात सगळीकडनं हवा सोडली तर कुठून जास्ती येईल? जिथे जास्ती ओपन आहे तिथे. तशीच पंचमहाभूत, तशीच एनर्जी, त्याच ताकदीनं जेवढं ओपन तेवढं आत येत असतं. त्यामुळे जेवढी ओपन म्हणजे मोकळेपणा असेल तुमच्या ऑफिसमध्ये, जेवढं प्रकाशमान असेल, जेवढं सुगंधी असेल, जेवढं स्वच्छ असेल, जेवढं टापटीप असेल, तेवढं ते वास्तू लखलाभी आहे. आता कित्येकदा वास्तुशास्त्राप्रमाणे तुम्ही वास्तू करायला जात असाल, परंतु त्याच्यामध्ये एनर्जीच नसेल, आत आल्यानंतर डलनेस वाटत असेल, झोप वाटत असेल तर मग उपयोग नाही. पण एक जनरल नियम आहे की आग्नेय कोपऱ्यात अग्नी असावा, मग तुमच्या पॅन्ट्रीची जी जागा आहे ती आग्नेयला असावी. पण आता मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी ऑफिसेस मोठमोठ्या बिल्डिंगमध्ये असतात, ठीक आहे, हरकत नाही. तुमची पॅन्ट्री कोणत्याही रूमच्या पूर्व पश्चिम चालेल, कोणत्याही रूमच्या पूर्व पश्चिम तुम्ही स्वयंपाक करा, कोणत्याही रूमच्या नैऋत्य कोपऱ्यात जो मालक आहे किंवा जो एच आर आहे त्यांनी बसावं.
हं.
म्हणजे हे काही ठराविक नियम आहेत. खरं तर भार्गवी, एवढ्या कमी वेळामध्ये हे वास्तुशास्त्र सांगणं इतकं सोपं नाही आहे. म्हणजे एक दिशा घेतली ना तर आपल्याला पाचशे एपिसोड करावे लागतील एका हिचे.
बापरे!
तर अशा आपल्या दहा दिशा आहेत. तशा जर बघितल्या तर प्रत्येकच्या उपदिशा जर काढल्या तर एकूण कितीतरी शिख्यादी देवता आहेत. त्या प्रत्येक देवतेचं स्थान, त्या प्रत्येक देवतेचं महत्त्व आयुष्यसुद्धा पूर्ण होणार नाही. पण त्यातल्या त्या ठराविक गोष्टी आपण ज्या पाळतो त्या आपल्याला वास्तुशास्त्राच्या या पॉडकास्टच्या माध्यमातून निश्चित कळतील.
पण सर हे झालं आता एक ऑफिस जे स्थिर आहे.
हां हां
पण आमच्यासारखे कलाकार आहेत जे आम्ही वेगवेगळ्या थिएटर्समध्ये जातो, वेगवेगळे सेट असतात, पण ते पण आमचं काम असतं आणि तिथे आमचं काम चांगलं व्हावं यासाठी आम्ही प्रयत्न करत असतो.
हो हो
म्हणजे उदाहरणार्थ आता जसं मी माझी सिरियल करत होते तर माझ्या मेकअप रूममध्ये माझ्या घरी एक बाप्पा होता, तो आणला होता.
बरोबर आहे. हं. हां.
मला माझ्या सेटिंग दादाने विठ्ठल रखुमाईची मूर्ती दिली होती.
हं. होय.
मग बंगल्यात जी फुलं, पूजा असं नाही, बंगल्यात जी फुलं येतात ती मी तिथे मांडायचे, एक उदबत्ती रूममध्ये लावून ठेवायचे.
हो.
हे आपण आपल्यासाठी चांगली ऊर्जा म्हणून करतो.
ऊर्जा झाली ती. हो.
पण असं वेगवेगळी जर कामाची जागा रोज बदलत असेल तर आपण एक आपल्याला पॉझिटिव्ह वाटावं म्हणून आपण काय करू शकतो?
हां. नाही आता नाही आता बघ, जशी ही वास्तू आहे ना तशी ही पण एक वास्तूच आहे.
बरोबर.
म्हणजे पिंडी ते ब्रह्मांडी, म्हणजे या ब्रह्मांडाला या पिंडाला कनेक्ट करणं, पिंडी ब्रह्मांडी करणं म्हणजे वास्तुशास्त्राप्रमाणे आपल्या स्वतःला आणि वास्तूला डेव्हलप करणं.
हं. हं.
तुमच्या केसमध्ये तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी जाता, यामध्ये तुम्ही स्वतःचीच वास्तू नीट करणं गरजेचं आहे.
आणि अजून एक सर, त्याच्यातच उपमुद्दा असा आहे, काही काही थिएटर्समध्ये गेल्यावर आउटडोअरला वगैरे निगेटिव्ह पण वाटतं, ती जागा कळत नाही काय, अशा वेळेला आपण कामही करायचंय, बरं प्रेक्षक येणार म्हणजे ते उत्तमच आपल्याला द्यायचंय लोकांपर्यंत, पण अशा वेळेला काय करायचं हा प्रश्न पडतो.
हां हां वाटतं, अगदी बरोबर. होय, बरोबर आहे. हा भार्गवी, तुम्ही नाटकं करता, सिरियल्स करता, तो तुम्हाला अनुभव तर आहेच, पण तुला मी माझा अनुभव सांगतो. मी एक हजार प्रयोग या आनंदी वास्तूचे केले.
हं.
काही ठराविक ठिकाणी माझे प्रयोग प्रचंड यशस्वी होतात. म्हणजे स्टेजवर उभं राहिलं की एक प्रकारची ऊर्जा येते आणि त्यातनं जे बाहेर पडतं ते अफलातूनच पडतं. आणि काही स्टेज इतके मरेल असतात की तुम्ही काहीही द्या ते. म्हणून मला नेहमी वाटतं की ही स्थान महिमा आहे. म्हणजे मला कोल्हापूरचं जे नाट्यगृह होतं केशवराव भोसले, ते झालं.
केशवराव भोसले आता.
त्याच्यानंतर तुला सांगतो भावे नाट्यगृह सांगलीमधलं, ते तर खूप खराब होतं. म्हणजे भावे नाट्यगृह तर उखडलेलं होतं त्यावेळची गोष्ट, खुर्च्या नीट नव्हत्या. पण भावे नाट्यगृहात जेव्हा मी उभा राहायचो ना तेव्हा तो इतका प्रचंड रंगायचा. पुण्याचा बालगंधर्व असेल, परंतु मी चिपळूणचं एक नाट्यगृह गेलो, तिथं काही केलं माझा प्रयोग रंगत नव्हता. त्यानंतर मी तीन चार वेळा तिथं प्रयोग केला पण तो रंगला नाही, त्यानंतर मी बंद करून टाकलं. त्या वास्तूची पण महिमा आहे.
तुम्ही स्वतःला कितीही तुमच्या वास्तूला म्हणजे या वास्तूला डेव्हलप करून जरी प्रयत्न केला तरी त्या समोरची जी ब्रह्मांडाची वास्तू आहे ती जर कनेक्ट होत नसेल तर मग त्याला काही अर्थ राहत नाही. तरीसुद्धा तुमच्याकडे जी कला देवता असते किंवा तुमच्याकडे जी रंगदेवता असते ह्याचे खूप सारे अनुभव आहेत. मी तुला एक गंमतशीर सांगतो अनुभव. आता तुला तर खूप तुझं तर तुझा पेशाच तो आहे. एकदा काय झालं की केशवराव भोसलेमध्ये माझा नाट्यप्रयोग, आम-, आमचा आनंदी वास्तूचा प्रयोग होता आणि काय झालं माहीत नाही, माझा सकाळी आवाजच बसला अ, असा पार म्हणजे आवाज फुटायलाच तयार नाही. आणि कार्यक्रम तर हाऊसफुल झाला होता आणि कोल्हापूरकर मंडळी कशी आहेत, प्रेम करतील तर करतील नाही तर डोक्यावर खाली ढकलतील. आणि आमचे गाडगीळ म्हणून माझे मॅनेजर होते, मला म्हणले अहो आवाज तर गेलाय. मी म्हटलं गाडगीळ करून टाका कॅन्सल प्रयोग, नाही फुटणार माझा आवाज, पैसे देऊन टाका. अहो म्हणले, गाडगिळांचा अनुभव होता तो माणूस, म्हटलं की तुम्ही काळजी करू नका, रंगदेवतेचं वैशिष्ट्य असे तुम्ही स्टेजवर जा तुमचा आवाज फुटला. अरे म्हटलं नाही फुटला तर मी माफी मागून बाहेर होईन, लोकांचे पैसे परत देऊन टाक, तुम्ही जाव म्हटला. मी सकाळी तिथल्या एका डॉक्टरकडे गेलो, तो म्हणला अहो हा आवाज बसलाय, हा दोन तीन दिवस काही रिपेअर होणार नाही. मी गाडगिळांवर विश्वास ठेवला आणि शांत बसलो. संध्याकाळचा काहीतरी साडेपाचचा शो होता. ही जागा महात्म्य बघ कसं असतं, त्या रंगदेवतेची कृपा कशी असते. आणि स्टेजवर पाऊल ठेवला आणि मी जी सुरुवात केली तो कार्यक्रम होईपर्यंत माझा आवाज अगदी व्यवस्थित होता. स्टेजवरनं खाली उतरल्यावर परत आवाज बसला. हे उदाहरण आहे माझ्याकडे. दुसरं एक उदाहरण तुला गंमतशीर सांगतो, म्हणजे नाट्यक्षेत्राशी संबंधित. आणि माझा सांगलीमध्ये प्रयोग होता नाट्य भावे नाट्यमध्ये, आणि मला थोडीशी क्रिएटिव्हिटीची सवय असल्यामुळं मी ते रेकॉर्डिंग करायचो आणि त्याच्यामध्ये सादर करीत आहे आनंदी वास्तू, आनंदी वास्तू, आनंदी, त्याला मी तो इको टाकला. कार्यक्रम सुरू झाला आणि मी तो इको ते सुरू आनंदी वास्तू, त्यांनी असं डोक्यावर ठपकन हात मारून घेतला कोणी गाडगिळांनी. आणि मी समोर बस, म्हणजे माझा कार्यक्रम, मी कार्यक्रम झाल्यानंतर मी गाडगिळांना विचारलं की तुम्ही कपाळावर का हात मारला हो? अहो म्हणजे तुम्ही कशाला ते इको टाकलं नावाला, आता कार्यक्रम होणार नाही म्हणले तुमचा लवकर परत. त्यानंतर जवळजवळ वर्षभर माझा कार्यक्रम कुठंच झाला नाही.
का?
तर त्यांचं असं म्हणणं आहे की टायटलला तुम्ही जर का इको टाकला तर तुमचं कार्यक्रम बंद पडतो, हा माझा अनुभव आहे. आणि तुला सांगतो तसंच घडलं.
बापरे!
असे काही प्रसंग घडले की वर्षभर माझा प्रोग्रामच झाला नाही, मी खूप प्रयत्न करून. तर हे जे अनुभव आहेत, आता गाडगीळ काय वास्तुतज्ञ नाही आहेत, ते कदाचित बघतही असतील, सांगलीचे आहेत, परंतु त्यांचे ते अनुभव म्हणजे एनर्जी कुठे ना कुठेतरी काम करते.
हं.
तर तुम्ही लोक जेव्हा नाटक चित्रपट करता त्यावेळेस तुमच्या अवतीभोवतीची लोक, तुमचं ते वातावरण, तुमचं सेट, यामध्ये सुद्धा एक प्रकारची ऊर्जा असते. आणि ज्यावेळेस तू पांडुरंग ठेवते किंवा गणपती बाप्पा ठेवते त्यावेळेस तू तिथली निगेटिव्ह ऊर्जा पॉझिटिव्ह करण्याचा प्रयत्न करते, त्याला इप्लॅसिबो इफेक्ट म्हणतात. आणि निश्चितच याच माध्यमातून चांगल्या कला घडतात. आणि म्हणून जर चांगला सेट असेल तर चांगल्या कलाकृती कलाकारांकडून सुद्धा बाहेर पडतात. मी स्वतः त्याचं उदाहरण.
नक्कीच. आणि तुम्ही मगाशी म्हणालात की आपलं शरीर हे सुद्धा एक वास्तू आहे, तो काय रेफरन्स आहे?
अर्थात अर्थात नाही, मुळामध्ये वास्तुपुरुषाची संकल्पनाच ती आहे की तू असं समज की मी दोन हात असे खांद्यावरती ठेवलेत, दोन पाय असे केलेत आणि मी पालथा झोपलोय, तर माझं डोकं ईशान्येला आहे, माझे जे पाय आले ते त्या कोपऱ्यात आहे, माझा हा हात उजव्या बाजूला आलाय, माझा डावा हात या बाजूला आलाय, माझी ही उजवी मांडी, ही डावी मांडी.
हं. हं.
तू वास्तुपुरुषाचं चित्र पाहिल्यावर लक्षात, हा मीच आहे, मी पालथा झोपलोय म्हणजे माझं तोंड जमिनीकडे आहे, तर माझं जे डोकं आहे ते ईशान्येकडे आहे, म्हणजे माझ्या डोक्याच्या ठिकाणी संडास नसला पाहिजे, माझ्या डोक्यात ईशान्य म्हणजे ईश्वर पाहिजे.
बरोबर, बरोबर.
माझा हा हात, मी पालथा झोपलोय ना, हा उजवीकडे आलाय म्हणजे हा जेवणाचा हात आहे, म्हणजे ही आग्नेय दिशा आहे, म्हणजे मी इथं जेवलं पाहिजे.
बरोबर. हं.
माझी ही मांडी माझ्या पत्नीची आहे, तू कोणत्याही देवता बघ, उजव्या मांडीवरती पत्नी असते, म्हणून माझं जो बेडरूम आहे तो नैऋत्य कोपऱ्यात माझे जिथं पाय आहेत आणि त्या मांडीवरती माझी पत्नी आहे, म्हणजे पत्नीचं स्थान आहे. जेव्हा मी या बाजूला येतो वायव्य बाजूला, तर माझी ही मांडी, इथं माझी बाळं आहेत, म्हणून मुलांचं बेडरूम त्या बाजूला असा. माझा हा हात आहे, हा हात जेवणाचा आहे, हा हात धुण्याचा आहे, म्हणजे शी शौचालय, बाथरूम, सेफ्टी टँक ही या बाजूला म्हणजे वायव्य दिशेला असावी. साधा या खांद्यावरती ही उत्तर दिशे बाजूला येते, या खांद्यावरती उत्तर देवता आहेत, या खांद्यावरती दक्षिण देवता आहेत. म्हणजे जर तू नीट वास्तुपुरुषाचं चित्र पाहिलं तर तो वास्तुपुरुष आणि आपण याच्यात काहीच फरक नाहीये. आणि म्हणून वास्तूच्या ईशान्य भागात तुम्ही संडास ठेवलाय तर त्या घरातल्या पुरुषाच्या, कर्त्या पुरुषाच्या डोक्यात सुद्धा शीत जमा होते, डोक्याचे त्रास होतात. ईशान्यकट असेल तर मस्तकाच्या वेदना होतात, मस्तकाला त्रास होतात. वायव्य कोपरा जर तुमचा खराब असेल तर शौचाच्या तक्रारी असतात. नैऋत्य कोपरा जागेवर नसेल तर घरचा कर्ता जागेवर राहत नाही. आग्नेय कोपऱ्यामध्ये किचन नसून भलतीकडे असेल तर अन्नाला पुरवठा येत नाही. हल्ली बाहेरचं मोठ्या प्रमाणात खाल्लं जातं, स्विगीचा धंदा जोरात चाललाय, झोमॅटो जोरात चाललाय, घरचं कमी खातात का?
जोरात.
तर त्या अन्नपूर्णेची जागाच तुम्ही तुमच्या घरात केलेली नाही. त्यामुळे त्या वास्तूच्या पुरुषाची आणि आपली रचना वेगळी काहीच नाही. त्यामुळे तुमचं इथं डिस्टर्ब झालं की तुम्ही तिथं डिस्टर्ब होणार आहे. आणि त्याला सिंक्रोनाइज करणं म्हणजेच वास्तुशास्त्र. फ्लॅट सिस्टीममध्ये मी म्हणत नाही की हंड्रेड पर्सेंट तुम्ही तसं करू शकता, पण त्या एनर्जीला तुमच्या एनर्जीला सिंक्रोनाइज केलं, कुलपात ती बरोबर तीच किल्ली घातली, तीच उघडली तर कुलूप उघडेल. तसं तुमची प्रतिकृती आणि वास्तूची प्रतिकृती ही परफेक्ट मॅच झाली तर जीवनाचं कुलूप तुमचं उघडणार आहे, नाही तर लॉक होऊन पडणार आहे.